ताडदेवचा विघ्नहर्ता, तुळशीवाडीचा महाराजा, ताडदेवचा राजा. आता आलो आम्ही आतमध्ये आणि इकडे बघू शकता बारा ज्योतिर्लिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला इकडे. नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी YouTube channel Just Sandesh Vlogs. Ganesh उत्सवातील आपली आहे आजची चौथी व्हिडिओ. आम्ही चाललो आहोत आता ताडदेवमधले प्रसिद्ध गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
Let's go.
आहे ताडदेवमधला पहिला गणपती, ताडदेवचा विघ्नहर्ता. हा बघू शकता, खूप उंच मूर्ती आहे. हे बघा, ताडदेवचा विघ्नहर्ता. आता पोचलो आहे तुळशीवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तुळशीवाडीचा महाराजाच्या इथे. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर. ही मूर्ती बघू शकता, टिश्यू पेपरपासून बनलेली आहे, पंचवीस फूट उंच. तुळशीवाडीचा महाराजा, खूप सुंदर मूर्ती बनवलेली आहे. आता पोचलोय ताडदेवमध्ये. ताडदेवचा राजा, ताडदेव राजाच्या इथे यायचं असेल तर सर्वात जवळचं स्टेशन आहे ते मुंबई सेंट्रल स्टेशन. इथून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती ताडदेवचा राजा इथे आहे.
खूप सुंदर मूर्ती बघू शकता, ताडदेवचा राजा. डेकोरेशन बघू शकता, खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त. आता पोचलोय ताडदेव पोलीस वसाहत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्दीचा राजा पोलीस कॅम्प, ताडदेव पोलीस कॅम्पमध्ये चाललोय. पोचलो आतमध्ये वर्दीचा राजाच्या इथे ताडदेव पोलीस कॅम्प. आणि ताडदेव पोलीस कॅम्पमध्ये आम्हाला भेटलेलं आहे प्रतीक प्रतीक आणि सासूमा भेटल्या तिकडे. हो हाय करा. हो इकडे इकडे <laughs> आमची इथे भेट झालेली आहे पोलीस कॅम्पमध्ये. तेही गणपती बघायला आलेले आणि आम्ही गणपती बघायला आलेलो. आणि इकडे बघू शकता बारा ज्योतिर्लिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला इकडे आणि खूप छान पद्धतीने दाखवलेले आहे, बघू शकता. ओंकारेश्वर मध्य प्रदेश, त्यानंतर इथे भीमाशंकर महाराष्ट्र भीमाशंकर, त्यानंतर इकडे रामेश्वर तामिळनाडू रामेश्वरम, त्यानंतर इकडे केदारनाथ उत्तराखंड, सोमनाथ सोमनाथ गुजरात, त्यानंतर इथे घृष्णेश्वर महाराष्ट्र एलोरा, त्यानंतर वैद्यनाथ, इथे मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश, इथे काशी विश्वनाथ उत्तर प्रदेश वाराणसी, आणि इकडे त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र, नागेश्वर, आणि इकडे महाकालेश्वर मध्य प्रदेश उज्जैन, आणि इकडे विराजमान आहे आपले गणपती बाप्पा. सुंदर मूर्ती आहे.
डेकोरेशन बघू शकता, खूप छान बनवलेलं डेकोरेशन. आता पोचलो आहे मुंबई सेंट्रलच्या राजाच्या इथे. आणि आपण ऑलरेडी ह्याची प्रथम दर्शनाची व्हिडिओ केलेली आहे. डेकोरेशन बघू शकता, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.